महायुती सरकारमधील शिवसेनेचे मंत्री नाराज असल्याची माहिती समोर आल्याने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी भाजप मित्र पक्षांचे नेते फोडत असल्याचा आरोप होतो आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार CHANDRAKANT KHAIRE यांनी हे धक्कादायक विधान केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिंदेच्या आमदार आणि मंत्र्यांना एकही पैसा किंवा जबाबदारी देणार नाहीत, त्यामुळे शिवसेनेचे आमदार चांगलेच नाराज झाले होते. या प्रकारामुळे नऊ महिन्यापूर्वीच वीस आमदार एकनाथ शिंदेंची साथ सोडणार होते असा दावा खैरे यांनी केला आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडल्यामुळे आता परमेश्वर उलट करत आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस ते चांगले काम करत असल्याचे खैरे यांनी विधान केल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत एकच खळबळ उडाली आहे. बीपीएन ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.